राष्ट्रवादी पक्षाकडनं ते आज भाजपात आलेले आहेत.
लांबेवडगावात राष्ट्रवादीला खिंडार, 400 कार्यकर्त्यांचा भाजपात प्रवेश. चाळीसगाव तालुक्यातील लांबेवडगावात विविध विकास कामांचा लोकार्पण सोहळा आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या हस्ते पार पडला. यावेळी शरद पवार गटाचे तब्बल 400 कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. यामुळे तालुक्यात शरद पवार गटाच्या राष्ट्रवादी पक्षात मोठे खिंडार पडल्याचे बोलले जात आहे. तत्पूर्वी गावाच्या विकास कामांसाठी 9 कोटीहून अधिक निधी उपलब्ध करून दिल्याबद्दल आमदार मंगेश चव्हाण यांचे गावकऱ्यांच्या वतीने जाहीर सन्मान करण्यात आला. पहा याबाबतचा विशेष वृत्तांत.
आज या गावचे सरपंच वंदनाताई, उपसरपंच बापू, सोसायटीचे चेअरमन, सगळे ग्रामपंचायत सदस्य, विविध कार्यक्रम सदस्य, या गावच्या प्रमुख लोकांनी आज 400 लोकांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे. त्यांचं भारतीय जनता पार्टीमध्ये मी स्वागत करतो. राष्ट्रवादी पक्षाकडनं ते आज भाजपात आलेले आहेत.